नमस्कार मित्रांनो, आज आपण D Y Patil technical campus Talsande Kolhapur या कॉलेज शेजारील नवे चावरे या गावातील संपूर्ण गणपतीच्या मूर्त्या आणि कशा प्रकारे डेकोरेशन केले आहे ते पाहणार आहोत. नमस्कार सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. नवनाथ तरुण मंडळ नवे चावरे.
स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
चार पाच एकोणीसशे सत्याऐंशी ला स्थापना झाली.
हं.
चौतीस वर्ष पूर्ण झाले.
तुमच्या जी मंडळाचं नाव आहे त्या मागचा इतिहास काय आहे, म्हणजे कसं काय पडलं ते नाव?
पहिल्यांदा नऊ जण एकत्र आलो म्हणून ते नऊ झंझार असं नाव देण्यात आलं.
नाव
त्यानंतर अकरा जण एकत्र होऊन त्याची स्थापना केली.
स्थापना झाली.
हम्म.
तुमच्या मंडळात कोणकोणते उपक्रम केले जातात साधारणपणे?
आमच्या मंडळामध्ये अ, सध्या गेल्या चौतीस तीस वर्षापासून आम्ही लेझिम अ, हा खेळ खेळला जातो.
हम्म.
तर आमचे जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याकडून आम्ही लेझिम शिकलोय आणि आम्ही आता जवळपास साधारणपणे पन्नास मुलं आणि मुलींना आम्ही लेझिम शिकवतोय.
शिकवताय का? हो. धन्यवाद साहेब तुम्ही माहिती दिल्याबद्दल. सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
कौतुक तरुण मंडळ.
अ, स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
अं, दोन जानेवारी एकोणीसशे सत्याऐंशी ला स्थापना झाली.
हम्म.
जवळजवळ अडतीस वर्ष झाली. तस पंधरा सोळा जण होते, आता चाळीस पंचेचाळीस झाले.
तेव्हा सदस्य किती होते आणि आता आता होय. धन्यवाद साहेब तुमच्या माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. क्रांतीवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ नवे चावरे, क्रांती ग्रुप.
अ, तुम क्रांती ग्रुप. तुमच्या मंडळाची स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारण?
एकोणीसशे त्र्याण्णव ला झाली स्थापना.
एकोण तुमच्या मंडळाचा पहिला गणपती तुम्ही कशा प्रकारे आणला होता?
पहिला गणपती आम्ही कराडासनं आणला, मारुती रूपी गणपती आणला.
हा. हा.
आणि सलग सात वर्ष आम्ही कराडमधनं गणपती आणला.
म्हणजे सात वर्षे सलग.
पहिला गणपती आम्ही मारुती रूपी आणला आणि आम्ही वडापनं आणला तो.
हा. होय.
दोन किलोमीटर चालत बाहेर आलो कराडमधनं आणि तिथनं पुढे आम्ही ट्रकनं आणला गणपती.
हा. होय. अ, तुमच्या मंडळात उपक्रम कोणकोणते राबवले जातात?
सुरुवातीला आम्ही धावण्याच्या स्पर्धा, सायकल स्पर्धा, रांगोळी स्पर्धा त्या सुरुवातीला आम्ही चालू केल्या.
चालतंय. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
नमस्ते.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. राजे शाहू तरुण मंडळ महाडिक ग्रुप चावरे.
अ, मंडळ स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारणपणे?
स्थापना तशी एकोणीसशे त्र्याहत्तर स्थापना आहे. आम्ही मागच्या वर्षी पन्नास वर्ष साजरं केलं आणि हे एकावन्न वर्ष आपलं चालू आहे.
चालू आहे का? उपक्रम साधारणपणे काय राबवले जातात तुमचे?
उपक्रम आपले सामाजिक उपक्रम असतात, म्हणजे आम्ही डॉल्बी वगैरे आम्ही काय मुरडकडे आणत नाही.
हा हा. आणत नाही.
आता मागच्या वर्षी आम्ही जर मूर्तीचं आम्ही आगमन जे घेतलंय त्यावेळी नाशिक ढोल आणले होते कराडचे, ते जवळजवळ ते पन्नास ढोल होते त्यांचे, त्या ताशाच्या गजात आम्ही आगमन केलंय.
हा. होय. हा.
किंवा मागच्या वर्षी आम्ही या वर्षी सुद्धा रक्तदान शिबिर असू दे, पूर्ण शरीराचं त्यांचं हे असू दे, डोळे तपासणी शिबिर असू दे, संपूर्ण आम्ही मोफत मध्ये आम्ही केले होते, कार्यक्रम केले होते.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
नमस्कार सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्ते. आमच्या मंडळाचं नाव शिवपार्वती तरुण मंडळ.
अ, स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष झाली?
अ, स्थापना साधारण नऊ दहा वर्ष झाले. दोन हजार पंधरा साली आम्ही स्थापना केली त्याची.
जे तुमच्या मंडळाचं नाव आहे त्यामागे इतिहास काय आहे, म्हणजे ते नाव का ठेवलं तुम्ही तसं?
अ, म्हणजे आम्ही आमचे चुलते वडील म्हणा, हे आम्ही पहिले जुन्या गावात राहत होतो, जुन्या चावरेमध्ये.
बर, हा.
मग अ, तिथं हे मंडळ पहिलं होतं.
होत, हा.
मग अ, इथं आल्यानंतर की त्यांचं म्हणणं होतं की तेच हेच नाव आम- जुनं आहे ते द्या तुम्ही, म्हणून त्याच्यानुसार आम्ही तेच नाव कंटिन्यू केलं.
हा, केलंय का?
हो.
मूर्ती कुठून आणताय तुम्ही सा-
मूर्ती आम्ही आंबपमधून आणतो,
आणताय आणि विसर्जनासाठी कुठे घेऊन जाताय?
विसर्जनासाठी जुने चावरेमध्ये.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
ओके.
नमस्कार सर, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. आमच्या मंडळाचं नाव पंचरत्न तरुण मंडळ, मेजर ग्रुप चावरे.
स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष झाली मंडळाला तुमच्या?
स्थापना आमची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव झाली, सव्वीसावं वर्ष आहे.
उपक्रम कोणकोणते राबवले जातात?
उपक्रम म्हणजे आम्ही जे पारंपरिक वाद्य आहेत किंवा पारंपरिक वेशभूषा आहेत ह्यांच्या ह्यांच्या ह्या यानेच आम्ही मिरवणूक आणणं किंवा विसर्जन करणं या गोष्टी असतात. भजनी मंडळ असतोय आणि मागल्याच वर्षी पंचवीस वर्ष झालं तेव्हा महाप्रसाद वगैरे आमच्या मंडळात झाला.
मूर्ती कुठून आणताय तुम्ही?
मूर्ती आम्ही इथेच जवळपास म्हणजे वा- वाठार किंवा आंबप असं दरवर्षी आणतो.
हा, विसर्जनासाठी कुठं घेऊन जाताय?
विसर्जन आमचं वारणा नदीत जुनी चावरे इथे करतोय आम्ही.
वारणा. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
नमस्कार. आमच्या मंडळाचं नाव युवक क्रांती फ्रेंड सर्कल तरुण मंडळ फ्रीडम ग्रुप नवे चावरे.
स्थापना कधी झाली आणि साधारण किती वर्ष झाली तुमच्या मंडळात?
आमच्या मंडळाला आता दोन हजार पाच ला स्थापना झाली, एकोणीसावं वर्ष चालू आहे आमच्या मंडळाचे आता.
उपक्रम कोणकोणते राबवले जातात तुमच्या मंडळात?
आमच्या मंडळातर्फे खास करून महिलांसाठी उपक्रम असतात. महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो आमच्या ग्रुपमध्ये. तसेच आमच्या इथं महिलांसाठी स्पर्धा परीक्षा, जिम्मा फुगडीचा कार्यक्रम आमच्या इथं असतो. तसेच गावात स्वच्छता अभियानचा कार्यक्रम असतो किंवा होतकरू विद्यार्थी असतात त्यांना पाठबळ देण्यासाठी आमच्या मंडळातर्फे योजना रा- राबवल्या जातात.
तुमचं जे मंडळाचं नाव आहे त्या मागचा इतिहास काय, म्हणजे तीच नाव का तुम्ही ठेवलं?
आमच्या म्हणजे आमची गल्ली मोठी आहे. आमच्या गल्लीत दोन मंडळ बसत होते पहिले, जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळी.
बर. हम्म.
मग त्यावेळी दोन मंडळ बसत होते. त्यानंतर आम्ही त्या दोन मंडळाचा एक मंडळ करण्यात आला आमचा.
हम्म.
त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आम्ही आता एक स्वतंत्र झालो, त्यामुळे आम्ही मंडळाचं नाव असं फ्रीडम म्हणून ठेवलं.
हम्म. फ्रीडम ठेवलं. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार साहेब, तुमच्या मंडळाचं नाव काय आहे?
एकजूट तरुण मंडळ शहाण्णव मराठा ग्रुप नवे चावरे.
अ, स्थापना कधी झाली आणि किती वर्ष झाली साधारणपणे?
आमच्या मंडळाची स्थापना अठरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव ला झाली. आज एकतीस वर्ष पूर्ण होऊन आमच्या मंडळानं बत्तीसाव्या वर्षात पदार्पण केलेले आहे.
तुमच्या मंडळाचं जे नाव आहे त्या मागचा इतिहास काय, म्हणजे तुम्ही ती नाव तीच का ठेवले?
आता कसं आहे, आमच्या मंडळाचं नाव एकजूट तरुण मंडळ आहे. तर आज जर बघितलं तर आज जवळजवळ आमच्या मंडळामध्ये पासष्ट ते सत्तर घरं आहेत.
परंतु जर बघितलं तर आमच्यात लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत प्रत्येकाला विचारात घेऊन हे मंडळ पंधरा दिवस चालतंय आणि त्यामुळे आमच्यात एकी आहे.
चालतंय.
आता इतर जर मंडळात म्हणजे बघितलं तर मतभेद वगैरे तर त्या अशा पद्धतीनं काही नाही.
नाही.
लहान मुलापासून ज्येष्ठापर्यंत आमचं प्रत्येकाचा विचार विचारात घेतले जातात आणि त्या मंडळा पद्धतीनेच आमच्या मंडळाचं कार्य चालतंय.
उपक्रम काय काय राबवले जातात तुमच्यात मंडळात?
आता उपक्रम म्हणजे कसं आहे, दोन हजार सतरा साली आमच्या मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले, रौप्य महोत्सवी झाले. तर त्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, त्या पद्धतीचं उपक्रम राबवलेला. आता सुद्धा आमचा आगमन सोहळा शांतते असतोय, परंतु त्यानंतर एक चार पाच दिवसांना महाआरतीचं नियोजन असतंय. सहाव्या सातव्या दिवशी एक पंधराशे लोकांचा महाप्रसाद असतोय. इतर आणि जे काही लहान मुलांसाठी संगीत खुर्ची असतील, इतर स्पर्धा असतील, या पद्धतीचे सामाजिक उपक्रम पण आम्ही आमच्या पद्धतीनं राबवतो.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.